नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेंगळुरू येथे आयोजित करण्यात आलेल्या द्वितीय जागतिक आयुर्वेद परिषदेच्या वतीने अंकली येथील डॉक्टर N. A. Magdum Ayurvedic medical कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर यांना आयुर्वेद क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठित आयुर्वेद विश्वरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आयुर्वेद शिक्षण, संशोधन, उपचार पद्धतीचा प्रसार तसेच समाजोपयोगी आरोग्य उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या भरीव कार्याची दखल घेऊन हा सन्मान प्रदान करण्यात आला. आयुर्वेदाला आधुनिक विज्ञानाशी सुसंगत ठेवत त्याचा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रचार प्रसार करण्यासाठी डॉक्टर प्रसन्न सावनूर यांनी केलेले कार्य उल्लेखनीय ठरले आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर N. A. Magdum यांनी डॉक्टर प्रसन्न सावनूर यांचे अभिनंदन केले व त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या सन्मानामुळे अंकली येथील कॉलेजचे नाव राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक उज्ज्वल झाले असून शिक्षकवृंद, विद्यार्थी व आयुर्वेदींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. SB न्यूजसाठी विष्णू शिंगाडे, येडूर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.